शारदा एज्युकेशन सोसायटीच्या आनंद विश्व गुरुकुल ज्येष्ठ रात्र महाविद्यालय व आनंद विश्व गुरुकुल इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशन अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजनेतर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये शारदा एज्युकेशन सोसायटीचे सचिव डॉक्टर प्रदीप ढवळ, आनंद विश्व गुरुकुल ज्येष्ठ रात्र महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर हर्षदा लिखिते मॅडम, आनंद विश्व गुरुकुल कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य सीमा हर्डीकर, आनंद विश्व गुरुकुल विधी महाविद्यालयाचे प्राचार्य ॲडव्होकेट सुयश प्रधान, आनंद विश्व गुरुकुल इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशनच्या प्राचार्य मयुरी पेंडसे, त्याचबरोबर इतर सर्व स्टाफ आणि शिक्षक वर्ग येथे उपस्थित होते. शिबिराचं आयोजन कैलासवासी वामनराव ओक रक्तपेढी ठाणे यांनी केलं होतं. शिबिराची सुरुवात सायंकाळी चार वाजता झाली. या शिबिरात राष्ट्रीय यो सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी, महाविद्यालयाच्या इतर तरुण विद्यार्थ्यांनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सुद्धा उत्साहाने सहभाग घेतला आणि एकोणपन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केलं. शिबिरामध्ये स्वच्छ आणि सुरक्षित वातावरणात रक्तदान करण्याची सुविधा पुरवण्यात आली होती. रक्तदानासाठी लागणारी सर्व उपकरणे आणि प्रक्रिया योग्य प्रकारे ठेवली गेली होती. राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रम अधिकारी संजना भाबल यांनी सूत्रसंचालन केलं, तर आनंद विश्व गुरुकुल आणि आनंद विश्व गुरुकुल इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशनच्या प्राचार्य मयुरी पेंडसे यांनी प्रास्ताविक केलं. रक्तदान हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि जीवनदान देणारा उपक्रम आहे. या उपक्रमामुळे अनेक जणांची जीवनाची संजीवनी मिळण्यास मदत होते. रक्तदान करणाऱ्यांना यावेळी प्रमाणपत्र तसेच स्मृतिचिन्ह दिलं गेलं. तसेच रक्तदानाचे महत्त्व, त्यांच्या फायद्यांवरती विशेष माहिती देणारे कार्यक्रम देखील येथे राबवण्यात आला.